आपण जे काही डिसेंबर महिना आता सुरू आहे, डिसेंबरच्या एंडिंगला आपण नियोजन करायचं आहे आणि जानेवारी महिन्यात या पिकाची तुम्ही लागवड करू शकता. तर त्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं पहिलं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते मी तुम्हाला इकडे सांगतो. तर तुम्ही या महिन्यामध्ये टोमॅटो या पिकाची लागवड करू शकता, कारण तुम्ही बघत असाल की जानेवारी महिन्यानंतर खूप जास्त प्रमाणात सणसुद्धा असते आणि जे काही लग्न वगैरेचे सीझन असते ना, त्यावेळेस बऱ्याचशा जे काही नि- निवडक असे भाजीपाला आहे ज्यांची डिमांड खूप जास्त वाढली जाते, त्यापैकी टोमॅटो एक हे पीक आहे शेतकरी मित्रांनो. याची डिमांड त्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात असते. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं बाजारभाव भेटला ना, तर हे टोमॅटो हे पीक तुम्हाला जे काही तीन महिने आहे ना, म्हणजे जसं जानेवारीत लावलं तुम्हाला उन्हाळ्यामध्ये हार्वेस्टिंगला येईल आणि चांगला नफा देऊन जाईल, हे शंभर टक्के आहे. याला बाजारभाव चांगला मिळाला तर तुम्हाला खूप चांगला नफा टोमॅटो हे पीक देऊ शकते. म्हणून पहिलं पीक तुम्हाला टोमॅटो हे मी इकडे सांगतोय. दुसऱ्या पिकाचा विचार केला ना, तर तुम्ही यामध्ये वांगी या पिकाची लागवड करू शकता. वांगी सुद्धा सेम जे काही कंडिशन आहे ना वांगीची पण असते. वांगीलाही खूप जास्त डिमांड असते. तर वांगीची पण लागवड करून तुम्ही चांगल्या पद्धतीने निव्वळ नफा कमवू शकता आणि चांगलं उत्पादन वांगी हे आपल्याला देऊन जात असते. आणि बाजारभाव जर सापडला सध्याचे बा जर आज डिसेंबर महिना सुरू आहे ना, आजचे जर रेट पकडले ना, तर आज वांगी ही आपल्याला बाजारात साठ रुपये किलोपर्यंत मिळत आहे. तर आपल्याला समोर जाऊन तीस रुपये किलोपर्यंत जरी गेले ना, चाळीस रुपये किलोपर्यंत गेले ना, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला पाहायला मिळेल. यामध्ये तिसरं एक पीक सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये तुम्ही घेऊ शकता भेंडी या पिकाची लागवड करू शकता. भेंडीलाही खूप चांगली डिमांड असते. जे काही जानेवारीत जर आपण लागवड केली तर आपल्याला जे काही समोरचे दोन महिने आहेत त्यानंतर भेंडीलाही चांगलं उत्पादन देते आणि भेंडीसुद्धा त्या दोन महिन्यामध्ये किंवा जे काही तो सीझन आहे त्या या सीझनमध्ये डिमांडेड पीक आहे, म्हणून तुम्ही भेंडीची लागवड करू शकता. यामध्ये चौथं एक मस्त जबरदस्त सांगतो शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे फुलशेती आपण म्हणू शकतो. त्यामध्ये तुम्ही झेंडू या पिकाची लागवड करू शकता जानेवारी महिन्यामध्ये, कारण लग्नाचा सीझन असतो किंवा जे काही त्योहार सण असते ना, यावेळेस झेंडूच्या पिकांची मागणी, झेंडूचे जे काही फुलं आहेत त्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली जाते. झेंडूला बाजारभाव सुद्धा चांगला भेटतो आणि चांगल्या व्हेरायटीची जर लागवड केली ना, तर हमखास आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं होते. म्हणून तुम्ही झेंडू या पिकाची सुद्धा लागवड येणाऱ्या जे काही जानेवारी महिना आहे त्या महिन्यामध्ये नक्कीच तिकडे करू शकता. यानंतर आणखी एक पाचवं महत्त्वाचं पीक म्हणजे शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता हरभऱ्यासोबत वाटाणा करत असतात. तर तुम्ही वाटाण्याचं नक्कीच जे काही तुम्ही ना आता हरभऱ्यासोबत जर वाटाणा केला असेल तर वाटाणासोबत तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाईल. किंवा तुम्ही जर थोडंसं उशिरानं जरी पेरला ना वाटाणा, म्हणजे जे काही डिसेंबरच्या एंडिंगला किंवा जानेवारी महिन्यात, तेव्हा सुद्धा वाटाणा तुम्हाला चांगलं उत्पादन आणि चांगला बाजारभाव आणि चांगला पैसा देऊन जाणारं हे पीक आहे. त्यानंतर तुम्ही भुईमुंगाची सुद्धा लागवड करू शकता. भुईमुंगाला जानेवारी नंतर चांगले बाजारभाव भेटले जाते, तर तुम्ही यावेळेस भुईमुंगाची लागवड करू शकता. असे बरेचसे पीक आहे शेतकरी मित्रांनो जे तुम्हाला चांगला प्रॉफिट देऊन जाईल, ज्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने जे काही वेलवर्गीय पीक आहे, जे काही चवळी झालं, जे काही चवळीची जे काही शेंग असते किंवा जे काही आपण वालाच्या शेंगा म्हणत असतो, असे पिकं तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकते आणि कमी कालावधीत सुद्धा हे पीक तुम्हाला खूप चांगला निव्वळ नफा देऊ शकते. ज्यामध्ये आणखी दोन पिकं आहे, ज्यामध्ये पालक आहे, मेथी आहे. तुम्ही यांची सुद्धा लागवड करून चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट किंवा चांगल्या पद्धतीनं पैसा जानेवारी महिन्यापासून जर तुम्ही नियोजन केलं, डिसेंबर महिन्यापासून, तर तुम्ही हमखास पुढील दोन चार महिन्यामध्ये चांगला पैसा हा कमवू शकता. तर एकंदरीत मला हेच माहिती द्यायची होती. हे जे मी पिकं सांगितलेले आहे ना, शेतकऱ्यांच्या अनुभवातले आहे किंवा मी जे पिकं म्हणजे मी पाहिलेले आहेत, हे माझ्या अनुभवातले आहेत. तुमचे तुमच्या अनुभवातले काही पिकं असतील ना, ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्यांचा फायदा होईल ना, ते तिथून चांगला निव्वळ नफा हे कमवू शकत असेल. गोष्ट एकच लक्षात ठेवायची आहे शेतकरी मित्रांनो, पिकं कोणती लावा, व्यवस्थापन आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. असं नाही की मी तुम्हाला सांगितलं की टोमॅटो चांगलं उत्पादन देईन तर तुम्हाला फक्त लावून सोडून द्यायचं आहे. तसं बिलकुलही करायचं नाहीये. त्याचं नियोजन, त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करा आणि त्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. आणि हा व्हिडिओ इतर जे काही शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर शेअर करून द्या. धन्यवाद.